माशा बघा कशा बाहेर येतात एक एक. त्याला घेरली पूर्ण माशानी. दोन्ही जात आहेत कमी.
आला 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 आला.
ए, लाला, घे, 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 घे. पानावर घे व्यवस्थित. ए, कोका कर, कोका कर, कोका कर.
कोका करा.
त्याचा हात बघा आणि पूर्ण एवढा हात घातलेला आतमध्ये. एवढं मधाचं पोळ आहे त्याचा, भरलेला मधाने हात. हो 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 हो, नॅचरल एकदम. नमस्कार, मी रमेश खेवडे. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आहे फोकाच्या वाडीत. आमच्या वाडीतले हे बघा फोकाची वाडी, इकडे ते फोकाची वाडी बोलतात. हे ओमकार भामटेचं घर, पुढे त्यांचं दुकान आहे. आणि इकडे खाली कोण आहेत? वांदर आहेत. आणि इकडे आहे हे अनिल भामटेचं घर, त्याच्यावरती नरेंद्र घेवडे, इकडे पवनचं घर. हे बघा, ही सगळी आमची फोकाची वाडी आहे. आणि पोरं गेलेत पेप्शा आणायला. आणि आज आम्ही चाललो आहे पोयं काढायला. पोयं जे झाडामध्ये आहे, त्यामध्ये मध वगैरे असते, तर ते पोयं काढायला चाललेलं आहे. पोरं आहेत आपल्यासोबत. आणि एक असतो प्रकार टालिय, मधाचं पोळं असतं. त्यात दोन प्रकार असतात. टालियाच्या ज्या माशा आहेत ना त्या मजबूत चावतात आणि पोयाच्या एवढ्या चावत नाहीत, पण ते कंटाळवतात, म्हणजे इकडे तिकडे कुठे पण कानाबिनात घुसतात. तर ते आज आपल्याला पोयं काढायचं आहे. आणि ते पोयं कसं काढणार आहोत, झाडाच्या आतमध्ये असतं आहे आणि ते बाहेर काढायचं आहे थोडं पोखरून. आणि टालिया जे असतं ते डायरेक्ट फांदीला असते झाडाच्या, आणि वरती मध असते, खालती पूर्ण ते माशांचं असं पोळं असते, असे प्रकार असतो. तर आज आपल्याला बघायचं पोळं आणि त्यात मध किती निघते ते बघूया, त्यामध्ये काय काय भेटतं ते बघूया. आणि पोरं बघा आपल्या वाडीतले आहेत, कोण कोण आहेत, बबलू, हे बघा हे सगळे पोरं आहेत आज. कृष्णा आहे, बटर बटर हाय, विघ्न्या आहे विघ्न्या. आणि अजून दोघं जण येत आहेत मागून, पेप्स्या घेऊन येतात. पोरांना जरा दुपारचं थंड. आणि ह्या वरडी आहे, वरडी कोणाच्या रे ह्या? बटर तुमच्या बटरचं घर इथेच आहे बघा, ललित. अजून ललित पण येतोय. <laughs> हा कोणाचा राजवाडा आहे? <laughs> हे बघा आमच्याकडे वाट बघा कशी आहे जायला, मस्त झाडांच्या मधून एकदम थंड, झाडाखाली थंड वाटतं, बाकी ऊन जोरात लागतंय. सकाळची पडते थंडी आणि दुपारचं होतं गरम. हे बघा स्पॉटला आलेलं आहे, स्पॉटला. ह्या आयनावरती आहे पोळ. कुठे आहे रे, कोणत्या साईडला? इथे आहे ना वरती. वरती चढून तोडावं लागेल तिथे, तेवढंच पोखरावं लागणार आहे. हे बघा इथं आहे वरती पोय, वरती चढलोय, हे पोर आहेत खालती. हे बघा इथे पोळे आहे ते आता एवढं ना पोकरा लागणार आहे आपल्याला. थोडं तेवढं ओपन केलं ना त्यानंतर मग आतलं सगळं भेटेल. काय ना पेप्स्या थांब खाली येऊ दे मला. पोरने पेप्स्या आणले नाहीत. आणि या पेंडा ते मासे आहेत ना सतवत आहेत वरती, म्हणजे बसतात हातावरती आणि चावतात पण थोड्या. चावल्या मला, मी बघून आलो वरती, लगेच घेरतात येऊन. या मस्त पेप्सी खायला, दुपारची वेळ आहे,
वरती जर कर जा टाकू टाकू काय तर
मस्त लागते. पण पहिल्यासारख्या पेप्स्या नाही आहेत आता, चेंज झालं आता.
वरती
हाय बघ तिथे होल दिसतोय बघ.
मला उचली ना हे कसलं आहे तोच आहे मेला.
हा लगेच माशा बाहेर येतात आणि चिपकतात.
अरे मी तोडायचं कसं फरशी मी पण बोलतोय, मी सर्व तोडायला लागेल. का हलवू नको.
वरती माशा एवढ्या बाहेर आल्या ना बसाबस, आणि ते तोडायला पण काय ऑप्शन नाही, भरपूर माशा आल्या. ते बघा दुसरं हाय कुठे, इथे होतं पण भरपूर अडचणीमध्ये आहे ते. ते बघा तिकडे आतमध्ये पूर्ण ते फांदी तोडायला लागेल तेव्हा ते येईल. ते बघा माशा बघा किती आल्या, तरी फिटरू मारलेलं तिथे त्या होलवरती, तरी माशा यायला लागल्या बाहेर. मग काय आता राहायला तो फिसकटला. आता दुसरीकडे कुठे आहे शोधायला लागेल ना. हे सगळे झाडं सगळे शोधत राहिलं ना, इकडे कुठं ना कुठं तरी पोहे किंवा टाळी वगैरे भेटून जाईल आपल्याला. असे हे आयनाचं झाड आहे ना, असे आयनाची झाडं तर शोधायची, त्याच्यावरती पोहे कुठे आहे काय बघायचं. टाळीय किंवा पोय जे पण काय भेटेल ते. बापरे हे सगळे काटे लागतात जांभळीच्या किंवा आयनाच्या झाडावरती असते. अशा आयनाची झाडं असतात ना, फक्त माशा बघायला लागतात, माशा शोधायच्या. हे आहे ना आयनाचं झाड, त्याच्यावरती आता आलेलं आहे जंगलात, तर आता पोहे शोधू, टाळीय शोधू, भेटलं पाहिजे फक्त, काम भारी होऊन जाईल. अर्धी पोरं खालती गेलेत तिकडे आणि मी इथे मध्येच आलोय वरती, आणि ललित वरच्या साईडनी चाललाय. असे मोठी मोठी झाडं दिसतील ना, तिथून फक्त ठोकून बघायचं त्या माशा बाहेर पडतायत काय. आयनावरती जर दिसल्या ना तर भेटलं तर बरं होईल. निरीक्षण करावं लागतं असं झाडाच्या इथे उभं राहून. हाय की नेलं कोणी काढून? खालती मुदाच होतं
हा ही साईड एवढी काढलेली आहे.
दाखव.
तेवढंच पोखरलेलं आहे ना
हा.
असं, हे एवढ्यात असं आतमध्ये घुसलेलं असतं ते.
इथं पण असणार कुठे मास्या फिरताय.
इथे आहे मोठं वडाचं झाड आणि या झाडावरती बघूया काय आहे का. सरळ उभ्याने उभ्याने चालता पण येत नाही इथे, एवढं हे आहे. हे बघा, हे वडाचं झाड आहे. वडाच्या झाडावरती कदाचित असू शकतं. ते छोटे छोटे होल असतात, त्यामधून माशा बघायच्या कुठून बाहेर येतात काय. पूर्ण वडाचं झाड आहे, गोल फिरावं लागणार त्याला. माशा तर दिसत आहेत, म्हणजे जात आहेत कुठे? कुठे भेटले? हा, तरी बोललो इथं माशा आहेत कुठेतरी, भिनभिनत आहेत. हाय,
काढणार कसं?
तोडणार कसं त्याला, अवघड आहे. हे बघा, ह्या माशा आहेत. इथून बघा, असल्या आतमध्ये जात आहेत, बाहेर येत आहेत. हे बघा, हे असं एवढंसं होल आहे. आता ते आतमध्ये झाडामध्ये एकदम आतमध्ये किती मोठं आहे काय माहिती नाही. माशा बघा कशा बाहेर येतात एक एक. ह्या एवढ्या चावत नाहीत पण त्या सतवतात. त्याला हात नाही लावायचा, पण ते काढायला खूप अवघड आहे. कोणीतरी ट्राय मारलं इथे.
हा,
हे काय इथे घाव मारलेले आहेत,
डॉनच मारलेलं.
कोणतरी ट्राय मारून गेला आहे, पण ते काढायला जमलं नाही. खूप मोठं असेल मला वाटतं वरपर्यंत.
भरपूर असणार माहिती आहे. आपल्याला काढावं लागणार आहे होच.
आता पोरांना आवाज दे सगळे.
आपण आपल्याला हे पाहिजे.
काय माशा सगळ्या बाहेर आल्या. हे तुम्हाला नाही काय चावतायत? <laughs> सगळं सतवलं, सगळ्या चिपकल्या ना माशा अंगाला. त्याला घेरली पूर्ण माशानी.
माझ्या दादा याच्या गिरगील
दोन्ही जात आहेत. कमी झालं काय?
लगेच तुम्ही
फिरो फिरो तिथं जरा.
सुटला आले तर पाटल्या. खाली काहीतरी पेटव.
हा चला, कृष्णान जोर लावला नाही,
आतला घर लागलाय तरी पण
घर लागलाय.
आणि तसं हात इथून तोच हातात घ्या, हातात भेटत घ्या.
त्याचा धूर पेटवलेला आहे, त्याने जरा माशा कमी झाल्या आहेत, जास्त सतवणार नाहीत.
हा दे. हा
काडी घालून बघतोय आतमध्ये मध लागते काय. आता घुसून ठेवलीस आतमध्ये, गोड लागली ना की केवढी केवढी आहे?
नाही बघ,
एवढी
हे पुढं मध आहे, मधीच आहे.
पूर्ण मधीच आहे ना,
हे बघ, हे आली मध.
मध आहे ना, म्हणजे थोडंसं पोखरावं लागेल एवढं.
हा हो, ही साईड ही इथं मध आहे, इथं मध आहे.
हा मेन तेवढाच फटका मारायला लागणार आहे.
दे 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 चल.
फक्त थोडा धूर झाला पाहिजे. ह्या माशा बघा कसल्या सतवत आहेत.
उठ, उठ, उठ.
गावठी मसाला नाही आम्हाला माहिती आहे देशी.
एवढं वरती नको हे करू.
इथं हो काहीतरी तू हो तू हो तू.
हा हा थोडी जागा बनवा.
अरे तर न्यावंच लागणार आता.
रमेश एवढे युट्यूबर लय मेहनत चालू आहे इथे.
माशा
मुंबईवरून आलाय पोळी काढायला खास
मध खायला.
मध खायला. मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही, कुठलीही गोष्ट असू दे. इकडे मी आळशी आहे तिकडे जा. ए तिथे बसून मध्ये
एक तासाच्या पराकष्टानंतर
अक्षरशः जवळ.
अक्षरशः गोळ्याच्या जवळ आलेलं, मधाच्या जवळ आलेलं आहे. लागतोय ना पोटाला?
बघ माझ्या पण नाही आवाज येत.
हा एवढा आहे पूर्ण. हे तरी एवढं पोखरलेलं, धूर आता डोळ्यात जातोय.
किसना ए किसना किसना गोला नाही
हे बघा.
मग काय ते?
ते, म्हणजे जी टेव मारलेली आहे ना,
हां
हा
जी मारलीस ना अब ही जी आहे ना इथं मध नाही.
हां मग
हो काय खाली इथं लाकडू आहे, ही इथून याच्या वर ही मध आहे एवढी.
ते एवढं वरती हे करायला लागेल.
आता आता नाही ही अरे अरे ही मदत
अच्छा ही एवढी आहे मध, इथून इथं
तांदळाचं पान आणलं जातात तिथे काम करतो, पान
लागली ही बघ. हो काय
मध आहे ना,
लावतो काय
हां
ते.
वरपर्यंत आहे.
हे मी काय म्हणतो,
हे बघा मध गळायला लागली यार.
हे तर मी काय म्हणतो, पान लाव खाली, पान लाव खाली.
हो बघ
मग मी सांगतो तुम्हाला माहिती नाही काय तुम्ही युट्यूब
मध बघा कसली पडत आली खालती.
इंग्लिश मध्ये लिहायचंय का मराठीत?
मध आहे मध, मधाचा गोळा आहे पूर्ण.
नको मराठी टाक, मातृभाषा आपली मराठी आहे.
पान लावलेलं आहे तरी बघा
ते मायना सांगा बा.
पहिलं प्रति
हां
थांबा
अजून थोडं ओपन करायला लागणार आहे, त्याशिवाय तो मधाचा गोळा काढायला नाही जमणार.
नाही आई ठेवला कृष्णान पडला तुझा.
आता पोरा निसती कधी मध भेटते खायला तयारीत आहेत पाना बिना घेऊन. <laughs> कोण आहे?
हा बघा, हा बघा. मी होतो माहिती आम्ही आणलं म्हणून एवढं.
हा
पडलं झालं, हा पडतंय
होय, आमची मेहनत.
काढतो चल आता.
मध पडणार रे खालती. लला काढ अशीच, काढ काढ,
पडतंय पडतंय.
बबलूची गाणं
जेवढी निघेल तेवढी काढ आता अशी. फायनली मधीचा गोळा काढला. हो पडली नाही पाहिजे.
ते दे दे दुसरं पान दे,
ते पान दे, पान दे,
ए पान दे, पान
पान दे,
पान दे, पान दे.
दे,
अरे पान दे दुसरं लवकर.
हा घे घे,
हा घे घे घे, हा घे, घे तू.
ते घे, ते घे इकडे.
हा घे हा घे हा घे तू अदर अदर वर तर पान धर.
हा ते
हे घे तिकडे.
एवढे आली ना,
दे दे दे.
अरे भरपूर कितना मध आहे वर
हे सगळी मध आहे, एकदम नॅचरल मध आहे.
मग काय होतं तोडायचे असत नाही डबल पान.
खाली पान लाव, डबल पान लाव.
होय
मधाच्या माश्या वगैरे आता कमी झाल्या, कारण आम्ही खाली धुरी केलेली ना त्यामुळे.
सोबत गेले ऑर्डरला.
आणि आतमध्ये मध बघा कशी गळते. हे बघा, हे पूर्ण मध आहे आतपर्यंत एकदम. हे बघा हे सगळी ते आता काढायचे चम्मचनी, कारण आता एवढं पोखरू नाही शकत, एवढं तरी पोखरलेलं आहे.
अरे नाही गेले तू
आता एवढी जागा आहे तर त्यामधून चम्मचनी बाहेर काढू त्याला
गेला इथं झपाटला.
आहे ना. आता चम्मचनी काढायचे एवढी मध निघते.
मग 5 दिवस सुट्टी झाडेला मी सांगतो झपाटलाय.
येते म्हणजे काढणार.
ओ माय गॉड,
ए ठीक आहे.
बर भरपूरच मध आहे.
हे चांदाडीची पानं कामाला आली जंगलामध्ये.
कधी कळणार.
बोललो की नाही भरपूर मध आहे.
भरपूर आहे.
ती बघ खालपर्यंत नाही मग.
सगळी आता खाली झाडाला जाणार, सगळी जेवढी निघणार तेवढी आता काढायला लागणार. मध बघा, मध अंडी पण आहेत त्यात आणि ही सगळी नॅचरल मध आहे बघा.
काय करायचं काय ऑप्शन नाही काय.
लावू नकोस केसाला पांढरं होती.
तू गांड काय तिथं तिथं ते करतो मध बघ.
केस पांढरी होतात हे केसाला लावल्यावरती, एकदम नॅचरल मध आहे.
हात टाक.
हे बघा कृष्णा अजून चम्मचनी काढतोय.
अरे भरपूर अजून आतमध्ये
आणि हे बघा हे इकडे आहे, हे एवढी काढलेली.
तिकडं
अजून हे बघा यांच्या पण हातात पानांमध्ये आहे, पानामध्ये सगळी मध आहे. ह्याचा हात बघा, याने पूर्ण एवढा हात घातलेला आतमध्ये, एवढं मधाचं पोळं आहे, त्याचा भरलेला मधाने हात.
लय मध आहे रे, लय मध बघ.
हा
मी ते बघतो हे पकड.
केवटी काढली.
शपथ, जीवाला
हे घे.
लय मध आहे रे.
लागली, जीवाला लागली यार. शट यार,
तू मी आलशीपणा केला.
मधाचे गोळे निघतायत. हा लावला, हे लावला, घे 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 पानावर घे व्यवस्थित.
आला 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 आला. हा हा हा. आई लागलंय.
ए कोका कर, कोका कर, कोका कर.
एक कोका कोका करा. लाव लाव लाव. अरे लाव.
अरे यार वाया नका घालू.
अरे वासाड्या नीट लाव.
ए अजून एक वडाचं पान घे ना, वडाचं पान घे लवकर.
नीटच लावलंय, खाली लावून ठेव.
शट यार,
ए धर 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 धर. अरे आई झवाड्या बघतो काय ये.
ए माझ्या खाली लाव इथं.
हो काय हा या इकडे हाय मी पण.
हा खालती लावून ठेव.
भरला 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 तो पान भरला. बटर
हा
बटर वाजलो चल.
तसा ठेवा.
हा.
हा पान भरू दे मग हा घे.
मोठा गोळा आला, काढ आता, जेवढी खाली निघते तेवढी काढा.
नाही तू खाली आत.
काढ काढ काढ.
हा इथं पान आहे
भरपूर निघाली मध. मध बघा, मध बघा किती आहे. हो हो हो, घे चम्मचनी काढ, वरून काढ चम्मचनी. हो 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 हो, नॅचरल एकदम.
लवकर.
मेला झिंगा जास्त पिऊ नका.
हा जबरदस्त.
आली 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 तो आली.
मध
पास लई झाली ते. अरे मी खायचं करतोय.
हा
तू पण लाव ना मग.
हो काय माझं मरतोय.
थांब मेला ह्याला हावऱ्यावर आणले त्याने.
अरे कितना काय थांब रे इथे मला
हा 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 हा
दिवा
नको.
तू मध्ये आला इथं.
जबरदस्त रे, बाप रे,
आयत्या दाखवतो नाही मी आला कोकणातलं नाही.
शहीद.
बघ ए बाबा
नॅचरल नॅचरल. आणि पूर्ण आहे ना.
ए ए रमेदा.
हा बघ, ए बाबा
हो ए ए ए
का?
असं एकत्र कर.
ही बाई आहे आमची, बाई.
चविष्ट
अरे पूर्ण हात मधाने भरलाय.
ही बाई आहे.
स्वाद भरा.
नको हातात नको हात.
पण मेहनत आहे, मेहनत फळाला आली आमची.
काय फळाला वाया गेली.
नाही भरपूर वाया गेली मध.
वाया पण गेली.
हा ना,
अरे मरतो ए.
ए काढ काढ वरून तू.
सगळ्यांच्या हातात मध आहे आणि आम्ही काय प्लेट बीट काहीच नाही आणली यार.
अरे हे पोय आमच्याकडे पोये म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात मला काय माहिती.
शट. पोय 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 जबरदस्त.
ते टालिया नाही काय म्हणतात मास
हे बघा अशी पंदल लागले खालती आणि वरून सगळी मध येते, पोळ्यातली खालती मध येते आणि पूर्ण झाडाला सगळे गळाले मध.
ही पण खाली बघा, खालून पण गेले ती मधाच आहे.
व्यवस्थित काढायला नाही भेटला आम्हाला. शट यार.
काढाय काय भेटायला मी कोण पण असं आले रे.
मग आणि एवढं
किती आज आहे बघ.
काय करू नसाल.
झाड किती कोरणार
इथंच
रम्या का
मग.
फाय एवढेच फासडले.
तुम्हाला वरून सांगितलं होतो.
आयत्या बिलावरचे नाव बघ.
भरलेला आहे.
आयत्या बिलावर नाव
हो का एवढा गेलंय
आई शपथ.
बघ.
आता पियालो अर्ध.
P P P. आणि यामध्ये नाही ना खोकला वगैरे झाला असेल ना तर निघून जाणार एकदम,
बसा मग, बस माझ्या याच्यावर बिलावर.
उठणं जरा जोरात
सगळे आजार निघून जाणार.
सोबत सर.
चाट चाट.
मोठं काढ जरा.
पट्टीला माझ्या हात लावू नकोस.
ए लाव, ए, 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 पानं लावा, पानं लावा. आई शपथ कसली मध येते.
लावले लावले लावले.
इकडं खाली
अरे यार, ए लाव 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 लाव, लवकर लवकर लवकर.
हा
काय तरी काय खाली.
अरे लोडाला लोडाला लोडाला.
ए लाव लवकर लाव.
वाट लावली
ए बटर बटर उघड, बटर उघड, माझं लावले.
शट यार. ए सांडू नको, सांडू नको खाली.
ए, लाव दे ना.
अरे हो गे, हो दे.
काढ.
दे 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 इकडे दे, काढ.
उठ उठ, झाला असला तर तुझ्या. चल चल, तू सुरू कर.
हो गेलं.
हाय मी.
आई शपथ कसली मध येते,
काय केलं?
काय केलं काय काय कांद्यावर शोल्डर.
खतरनाक यार.
हे शी.
माझ
मधाचा खजिना, खजिना सापडला.
माझ्या इथं सगळं गेलं वर गेलं.
सगळेजण हो हो गोड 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 झाले.
रात्री दारू प्यायला का होणार आहे.
ए काय ह मधीच चोरी.
खाना लाल्या.
हे मधीच नंबर कोणी लावला?
मेला मेला जिंकणार आहो.
हा लोलन कुठून आला माझ्या खांद्यावर बसला आता.
नाही, मी 4-5 चमचे जास्त बिया.
एक बॉटल भरली असती ना रे.
एक काय म्या जास्त.
कोणला होय?
हा हा काढू देतो.
मला पिटी आहे, मला दे. याच्यात टाक, याच्यात टाक.
माझ्या
जबरदस्त सगळ्यांना मध भेटली. हे बघा मध बघा किती आहे अजून. आणि सगळ्यांची मनं इटली मध पिऊन पिऊन, सगळेजण प्यायलेलं. जबरदस्त केलेली मेहनत. तरी कृष्णा किती 2 तास गेले ना,
वाया नाही गेली.
हो, दोन
ते 2 तास आम्ही पोखरत होतो,
दे आता.
मध बेफाट भेटली.
शेवटी आम्हाला मध भेटली.
मध बेफाट भेटली हा.
जबरदस्त काम झालं आणि व्हिडिओ पण लय भारी झाला. आणि तुमच्यापर्यंत चांगली एकदा इन्फॉर्मेटिव्ह बोला किंवा एक व्हिडिओ जबरदस्त झाली,
मला मीच दाबाडणार आहे रांडेच्या नाव. ए बाई,
मध उरले.
भारी. हा बघा चम्मचनी मध, चम्मचनी मध खातोय.
ए, मध उरले. मध कोणाला पाहिजे असेल तर सांगा. मध उरले भरपूर शे मध आहे.
मला हवंय.
मध भरपूर जाम भेटली. जर आम्ही बॉटल वगैरे आणली असती ना, मस्त भरलेली असती.
ए माझी फिटी दे ना.
काहीतरी आणा पाहिजे होतं, तांब्या वगैरे, ग्लास किंवा तांब्या.
हा काय करतोस काले?
रांडेचा हा घेतो
पोरा
हा भोसडीचा खायच नाही.
म्हणून
घाई घाईत पोकरलो.
दे ना.
म्हणून मी असं करतोय.
आणि हे आम्हाला भेटेल असं वाटलं नव्हतं.
दे आता.
आम्ही असंच निघालो होतो, एका ठिकाणी होतं पण ते आम्हाला काढायला भेटलं नव्हतं,
एकदा खाणार एवढी मरशील.
रांडेचा
म्हणून आम्ही पुढे आलो, सगळे झाडांमध्ये शोधत शोधत आलो. शेवटी आम्हाला इथे पोळं भेटलं मधाचं आणि जबरदस्त असं काढलेलं मस्त. 2 तास तरी झाले आम्हाला तरी काढत होतो. चला ही व्हिडिओ इथेच एंड करतो. या मध खायला. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, या मध प्यायला.
Bye bye.